वाल्मिक कराड निर्दोष सुटणार, कारण त्याच्याविरुद्ध पुरावे नाहीत, कटामध्ये त्याला गोवलेलं आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद न्यायालयामध्ये वाल्मिक कराड याच्या वकिलानं केलेला आहे. क्रूरतेची परिसीमा गाठलेलं संतोष अण्णा देशमुख यांच्या अपहरण आणि हे खुनाचं प्रकरण आहे. संतोष अण्णाला दिवसा ढवळ्या टोलनाक्यावरून उचलून नेलं आणि 6 जणांनी जवळपास 2 तास प्रचंड अशी मारहाण केली. त्यांच्या शरीरामध्ये जवळपास 2 लिटर रक्त सांगळलं होतं, रक्तस्राव झाला होता, अतिरक्तस्रावानं त्यांचा मृत्यू झाला आणि हे हैवान त्या ठिकाणी त्यांच्या मृत्यूचं म्हणजे एक प्रकारचे आनंद, आसुरी आनंद त्या ठिकाणी घेत होते. कोणी पॅन्ट ओढत होतं, कोणी शर्ट काढून फिरवत होतं, तर कोणी त्यांच्या म्हणजे बरोबर सेल्फी घेत होतं, कोणी व्हॉट्सअपचा कॉल व्हायरल करून इतरांना ते दाखवत होतं आम्ही किती मारहाण केलेली आहे, तर कोणी त्या ठिकाणी संतोष अण्णा निश्चित पडल्यानंतर सुद्धा तोंडावर लघवी करत होतो. अशा या दुर्दैवी घटनेचा या ठिकाणी आता न्यायालयामध्ये त्या ठिकाणी सुनावणी सुरू आहे. न्यायालयामध्ये बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये त्या ठिकाणी खंडणी, ॲट्रॉसिटी आणि खून प्रकरण अशा तिन्ही प्रकरणाची एकत्रित सुनावणी ही त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र कराडच्या वकिलांनी या ठिकाणी असा युक्तिवाद केलेला आहे की खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या हे तिन्ही गुन्हे वेगवेगळे असून पोलिसांना ही गुन्हे दाखल करण्याचा अधिकारच नाही, तो फक्त न्यायालयाला आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद हा कराडच्या वकिलांनी केला आहे. आणि खंडणी आणि अॅट्रॉसिटीचे चार्जशीट दाखल होण्याआधीच वाल्मिक कराडवर मोका किंवा मकोका लावलेला आहे, तो निकषातच बसत नाही आणि पहिल्या FIRमध्ये तर वाल्मिक कराडचं नावच नाही असे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक FIR हा वेगवेगळे वेगवेगळे आहेत, तर वेगवेगळे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि 6 डिसेंबर 24 रोजी अनारदा अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे तिच्या सुरक्षा रक्षकाला, एका दलित बांधवाला सोनवणे नावाच्या जी मारहाण झालेली आहे, या घटनेचा खंडणीशी कोणताही संबंध नाही. या प्रकरणात शिवराज देशमुख हा मुख्य फिर्यादी आहे आणि मात्र त्याच्या जबाबात वाल्मिकचं कुठेही नाव आलं नाही. 15 जानेवारी 25ला म्हणजे 9 डिसेंबरला संतोष अण्णाचा खून झाला आणि 15 जानेवारीला वाल्मिक कराडचा हत्या प्रकरणात आरोपी करण्यात आला. प्रस्तुत प्रकरणात अण्णा, वाल्मिकला अण्णा असं म्हणतात, तर या अण्णा म्हणजे वाल्मिक कराड नाही, Santosh देशमुखांना सुद्धा अण्णा म्हणत होते, अशा प्रकारचा युक्तिवाद या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि या प्रकरणाचा तपास या ठिकाणी पोलिसांनी तपास करणं गरजेचं होतं असं देखील केलेलं आहे. आणि वाल्मिक कराडची सुटका व्हावी, मकोकातून त्याला त्या ठिकाणी मुक्त करण्यात यावं, अशा प्रकारचा विनंती अर्ज हा न्यायालयाला त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या वकिलांनी केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला म्हणजे जनमानसामध्ये अशी चर्चा आहे की राजकीय तपासामुळं या प्रकरणामध्ये कायदेशीर त्रुटी राहिल्या असाव्यात, कारण हा तपासच पूर्ण झालेला नाही. अनेक सह आरोपी आहेत ज्यांचा गुन्ह्याशी डायरेक्ट इनडायरेक्ट संबंध येतो, त्यांचा तपासच झालेला नाही. म्हणजे ही गंभीर घटना आहे किंवा त्यांना फॉर्मॅलिटी म्हणून बोलवलं आणि सोडून देण्यात आलं, अशी देखील दबक्या आवाजात मोठ्या प्रमाणावर राज्यभरात चर्चा होताना दिसून येते. ज्यांनी वाल्मिकला त्या ठिकाणी CID कार्यालयाला सोडलं त्यालाही ताब्यात घेण्यात आलं नाही. पुन्हा जो पोलिसांसोबत ज्याची गाडी होती आणि पोलिसांसोबत तो महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात वेगवेगळ्या राज्यात फिरला आणि तोच व्यक्ती पुन्हा आरोपींनाही ब्लँकेट घेऊन गेवराईच्या पोलीस स्टेशनमध्ये देतो. तर अशा प्रकारचे आरोप या ठिकाणी होत आहेत. किंवा एका डॉक्टर आणि महिला दाम्पत्यानं त्या ठिकाणी आरोपी सुदर्शन घुलेला पैसे पाठवले, तर यांच्या चौकशाच झाल्या नाही. अशा प्रकारचे अनेक प्रकरणं म्हणजे युक्तिवाद या ठिकाणी होताना दिसतोय. तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मात्र वाल्मिक कराडचं म्हणणं खोटं आहे, कारण हाच पडद्यामागचा सूत्रधार आहे. आपल्या कठपुतळ्यांमार्फत त्याने दुष्कृत्य केलेला असा युक्तिवाद त्यांनी केलेला आहे. आवादा कंपनीची दोन खंडणी ज्यावेळेस मागितली होती तो वाल्मिक कराड हा दिग्दर्शक होता, तो पडद्यामागे आहे. Santosh deshmukh यांच्या निकटवर्ती यांनी गोष्ट सांगितली होती आणि त्याचे डिजिटल पुरावे आहेत, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. आणि इतकंच नाही तर विष्णू चाटेच्या केसच्या ऑफिसला सुद्धा वाल्मिक कराडनं त्या ठिकाणी भेट दिलेली आहे, याचं फुटेज या ठिकाणी आहे. एवढंच नाही तर वाल्मिक ज्यावेळेस पुण्याच्या दिशेने गेला त्यावेळेस तो ज्या धाब्यावर जेवला त्याचंही फुटेज आहे आणि मारहाणीचंही फुटेज आहे. अशा अनेक आहे, कोणाला व्हिडिओ कॉल केलं याचंही फुटेज या ठिकाणी आहे. तर हे सगळं न्यायालयात या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे. आणि वाल्मिक कराड हा विष्णू चाटे हे घटनेनंतर देखील अस्वस्थ आहेत. त्यांनी नुसती मारामारी काय करताय असा अप्रत्यक्ष संदेश सुदर्शन घुले आणि इतरांना दिलेला आहे. प्रस्तुत प्रकरणामध्ये सुदर्शन घुले हा गँग लीडर आहे, पण पडद्यामागे वाल्मिक कराड हाच खरा सूत्रधार आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये या ठिकाणी केलेला आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांनीच नाही तर CIDच्या तज्ज्ञ टीमनं या ठिकाणी केलेला आहे. उज्ज्वल निकम यांनी मुंबई बॉम्बस्फोट खटला तसंच 26/11 ज्यामध्ये अजमल कसाबनं मुंबईच्या हॉटेल ताजवर गोळीबार केला, तर याच खटल्याचा संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की या प्रकरणात वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते, तर या सर्व गुन्ह्याचं एकत्रीकरण करत आरोपपत्र दाखल झालं होतं. त्याच पद्धतीने याचं आरोपपत्र दाखल झालेलं आहे आणि त्यामुळं कायदेशीररित्या वेगवेगळे घडलेले गुन्हे एकत्रित करून त्याची सुनावणी होते. घुले गँग लीडर तर कराड सूत्रधार यासाठी उज्ज्वल निकम यांनी कोल्हापूरच्या बाल हत्याकांडाचा संदर्भ दिलेला आहे. बाल हत्याकांडामध्ये कोल्हापूरच्या असंच घडलेलं आहे. सूत्रधार हा वेगळा आहे आणि प्रत्यक्ष काम फील्डवर काम करणारा वेगळा आहे आणि अशा प्रकारचा युक्तिवाद या ठिकाणी केलेला आहे. कराडला आता सुटण्याचा म्हणजे आशावाद आहे. तर उज्ज्वल निकम यांनी बाजू लावून धरलेली आहे आणि पुढची सुनावणी आता 7 जुलैला आहे. आता या ठिकाणी काय होते आणि गंभीर बाब म्हणजे अद्याप आरोपींवर चार्ज फ्रेमसुद्धा झालेला नाही. ही सगळ्यात मोठी गंभीर घटना आहे. तर येत्या 7 जुलैला काय होतंय हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.